श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री गणेशांची स्थापना आपल्या प्रत्येकाच्या घरात झालेली आहे. हे दहा दिवस खूप शुभ आणि समृद्ध मानले जातात. असे मानले जाते की या काळात गणपतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्याने प्रत्येक विघ्न दूर होतात आणि श्री गणेशांची विशेष कृपा होते. हिंदू धर्मात श्री गणेशांना आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असे मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेशांच्या पूजनानंतरच होते. तसेच भक्तांची सर्व विघ्न तो दूर करतो अशी श्रद्धा असल्यामुळे त्यांना विघ्नहर्ताही म्हणतात. आणि गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत अगदी दहा दिवस नित्यनियमाने गणपती बाप्पांना प्रिय असलेल्या वस्तू बाप्पांना अर्पण केल्या जातात. ज्यामध्ये बाप्पांना प्रिय असलेलं लाल रंगाचं जास्वंदाचं फूल असेल, बाप्पांच्या आवडीचे मोदक, बुंदीचे लाडू यासारखे पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण केले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पांच्या आवडीची दुर्वांची जुडी देखील अर्पण केली जाते. अगदी दहा दिवसामध्ये या दुर्वांच्या जुड्या अर्पण केलेल्या असतात आणि मग त्या आपण बाप्पांसोबत विसर्जित करतो. पण ही चूक आपल्याला करायची नाही. तर गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वांचा अतिशय प्रभावी एक महा उपाय आपल्याला करायचा आहे. या दहा दिवसांमध्ये जेवढ्या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या असतील त्या फेकून देऊ नका आणि उरलेल्या दिवसांमध्ये तुम्हाला दुर्वा हातामध्ये घेऊन एक उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणेश उत्सवामध्ये श्री गणेशांच्या संबंधित सर्वच गोष्टींना विशेष महत्त्व आहे. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे दुर्वा होय. भारतात गवतासारख्या दिसणाऱ्या दुर्वा या वनस्पतीला अत्यंत पवित्र मानले जाते. गणपतीला दुर्वांची जुडी वाहतात, त्यामुळे गणपती प्रसन्न होतात. गणपतींना दुर्वा खूपच प्रिय आहेत. एकवीस दुर्वांची मिळून केलेली जुडी गणपतीला अर्पण केली जाते. महादेव शिवशंकरांच्या पूजेमध्ये बेलपत्राला महत्त्व आहे. श्री विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांना महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गणपती पूजनामध्ये दुर्वांना अत्यधिक महत्त्व आहे. गणपतींना दुर्वा अतिशय प्रिय आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती पूजन पूर्ण होत नाही, पूजेचे पुण्य प्राप्त होत नाही. एवढं अनन्यसाधारण असं महत्त्व दुर्वांना आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये दुर्वांचे तीन अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिल्या उपायामध्ये जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक अडचणी असतील, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, घरामध्ये जोही पैसा येतो तो टिकून राहावा, यासाठी गणपती बाप्पांकडे आपल्याला हा दुर्वांचा उपाय करायचा आहे. तर पहा, तीन दलाची मिळून एक दुर्वा तयार होते. अशा आपल्याला अकरा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्याची एक जुडी तयार करायची आहे. श्री गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत नित्य आपण श्री गणेशांचं पंचोपचारे पूजन करतो. त्यामध्ये आपण जी दुर्वांची जुडी अर्पण करतो ती जुडी नाही, तर या उपायासाठी तुम्हाला एक वेगळी दु-, जुडी दुर्वांची तयार करायची आहे. आता सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही या उपायासाठी, अ, गणपती समोर बसायचं आहे. एक आसन तुम्हाला घ्यायचं आहे. गणपती समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा, अ, जी कार्य आहे ती अग्नीच्या साक्षीने होतं. गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस आपण जे अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे तो तर सुरू असणारच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजेच घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा सुरू असेपर्यंत आपल्याला ही दुर्वांची जोडी आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे. देठ गणपती बाप्पांकडे असावं अशा पद्धतीने आपल्याला ती दुर्वांची जोडी हातात घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एका मंत्राचा पठण करायचा आहे. आता या मंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त एकशे आठ वेळा, अ, पठण करायचं आहे किंवा कमीत कमी तुम्ही सोळा वेळा पठण करू शकता. जप करत असताना किंवा पठण करत असताना तुम्ही जपमाळ डाव्या हातामध्ये पकडायची आहे किंवा तुम्ही बोटावरती मोजून देखील हे पठण करू शकता. तर तो मंत्र असा आहे, ओम गण गणपते सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा श्री गणेशांचा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राचं पठण केल्यामुळे तुमच्या पैशाविषयीच्या समस्या दूर होतात. त्यानंतर तुम्हाला, अ, ती जी दुर्वा आपण हातात घेतलेली आहे ती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत या दहा दिवसाच्या काळामध्ये कोणत्याही दिवशी करू शकता. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान केला तर उत्तमच आहे, कारण ही लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण, अ, गणपतींना अर्पण केलेलं सर्व फुलं, हार वगैरे एका, अ, पिशवीमध्ये जमा करत असतो, तर त्या पिशवीमध्ये ह्या दुर्वा आपल्याला टाकायच्या नाहीत, तर त्या दुर्वा आपल्याला अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत, अ, जेणेकरून वर्षभर आपल्यावरती श्री गणेशांची कृपा राहील आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर निवास करेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दुर्वा ज्या आहेत त्या जिथे तुम्ही पैसा किंवा तुमचे दागदागिने ठेवता तिथे तुम्हाला त्या तिजोरीमध्ये म्हणा किंवा त्या पैशांच्या ड्रॉवरमध्ये तुम्हाला ही दुर्वा एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. यासोबतच तुम्ही जर रोज हा उपाय केला तर एक दुर्वांची जोडी तुम्ही तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता, एक दुर्वांची जोडी तुम्ही तुमच्या नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता, जेणेकरून तिथे येणारे अडथळे दूर होतील. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये म्हणा किंवा तुमच्या पर्समध्ये देखील ही दुर्वांची जोडी ठेवू शकता.
यामुळे तुमच्या धनाविषयक किंवा पैशाविषयक ज्या समस्या असतील त्या दूर होतील आणि तुमची इच्छापूर्ती होईल. त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये जर तुमच्या मुलाबाळांच्या काही अडचणी असतील, त्यातून त्यांना बाहेर पडता येत नसेल, म्हणजे मुलांच्या करिअरविषयक काही समस्या असतील, नोकरी संदर्भात काही समस्या असतील, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, ते बाहेरगावी शिकायला असतील किंवा तुमच्या जवळ राहत असतील तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. आईचा मासिक धर्म सुरू असेल तर वडिलांनी हा उपाय करावा. आई किंवा वडील दोघांपैकी एकाने हा उपाय आपल्या मुलांसाठी करावा आणि मुलं जर तुमच्या जवळ राहत असतील तर मुलांकडून तुम्ही ही सेवा जी आहे ती करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जुडी तयार करायची आहे. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळी गणपतींची प्राणप्रतिष्ठा जिथे केलेली आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे. मुलांच्या हातून तुम्ही ही सेवा करून घेणार असाल तर मुलांना तिथे बसवायचं. मुलं गणपतीची त्यांच्या हातून पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर दुर्वांची ही जुडी त्यांना उजव्या हातामध्ये पकडायला सांगायची आणि मुलं जर तुमच्या जवळ राहत नसतील तर आई किंवा वडील दोघांपैकी एकाने गणपतींसमोर बसायचं आहे आणि मुलांसाठी ही जी सेवा आहे ती करायची आहे. तर एकवीस दुर्वांची जोडी जी आपण हातात घेतलेली आहे तिचं देठ गणपतींकडे करायचं. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. मुलांकडून ही गणपती अथर्वशीर्षाचं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे आणि मनोभावे त्यांच्या मनोकामना इच्छा व्यक्त करत गणपतींच्या चरणी ही दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण सगळं निर्माल्य गोळा करतो त्यावेळेस त्या निर्माल्यामध्ये ही दुर्वांची जोडी टाकायची नाही. तर दुर्वांवरती आपण जी सेवा केलेली आहे, ज्या गोष्टीसाठी आपण हा उपाय केलेला आहे त्यासाठी आपल्याला ही दुर्वांची जोडी वापरायची आहे. आता जिथे कुठे मुलं अभ्यास करतात त्यांची जी अभ्यासाची खोली आहे किंवा त्यांच्या अभ्यासाच्या बॅगमध्ये ही दुर्वांची जोडी जी आहे ती लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. यामुळे त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. आता तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील तर जिथे कुठे त्यांचं सामान असेल, म्हणजे त्यांचे कपडे असतील किंवा त्यांची एखादी वस्तू असेल तिथे तुम्ही ही दुर्वांची जोडी ठेवायची. ज्यावेळेस मुलं तुमच्याकडे येतील सुट्ट्यांमध्ये त्यावेळेस मुलांसोबत ही दुर्वांची जोडी देखील तुम्हाला द्यायची आहे. अशा प्रकारे हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरच्या तिसऱ्या उपायामध्ये जर तुमची एखादी खूप दिवसापासूनची इच्छा आहे ती पूर्ण होत नाहीये आणि त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, कष्ट करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, प्रयत्नांना साथ मिळत नसेल, मग तुम्हाला घर घेण्याची इच्छा आहे किंवा खूप दिवसापासूनचं तुमचं ते स्वप्न आहे पण घरामध्ये पैसा असूनही तुमचं ते घराचं स्वप्न किंवा इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये उपवर मुलं मुली असतील, त्यांच्या विवाहाचे योग जुळून येत नसतील किंवा तुम्हाला अनेक वर्ष लग्नाला उठून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नसेल तर यासारख्या कितीतरी इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ज्या गणपती बाप्पांना आपण रोज या दहा दिवसांमध्ये दुर्वा अर्पण करत आहोत त्या सुकलेल्या असतात, मग त्या तुम्हाला थोड्याशा गाईच्या दुधामध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे मिक्सरला फिरून घेऊ शकता आणि त्याचा टिळा जो आहे तो तुम्हाला कपाळी लावायचा आहे. हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे. यामुळे तुमच्या कार्यामध्ये येणाऱ्या अडचणी अडथळे दूर होतील आणि तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल.
तर असे हे तीन महाउपाय तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वांच्या बाबतीत करता येणार आहेत. तर चला, झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.